जरांगे पाटलांच्या पूर्ण याचा काय परिणाम होईल निवडणुकांवरती?
पूर्णपणे परिणाम आहे आणि हा फॅक्टर कोणीही ॲनालिसिसवाले बघत नाही आहेत.
कोणाच्या बाजूने जाऊ शकतो जरांगे पाटील? सरकारच्या सोबत जाईल, सरकारच्या विरोधात जाईल?
जरांगे पाटील हा फॅक्टर आहे, तुम्ही इंडिव्हिज्युअल म्हणून घेऊ नका.
हम्म.
हा factor is Maratha and O B C.
हम्म. हम्म.
तेव्हा ओबीसी कोणाच्या बाजूने जाईल आणि मराठा कोणाच्या बाजूने जाईल याचा ॲनालिसिस झालं पाहिजे.
जरांगे पाटील तर थेट मंडल कमिशनला चॅलेंज करायचे गोष्टी करतात. त्याकडे की आम्ही हां
हो, मान्य आहे ना मला. त्याच्यामुळे जागृती ओबीसीमध्ये आली आणि जागृती मराठ्यांमध्ये आली.
हम्म.
हा वर्ग कोणाकडे जाणार ह्याच्यावरती अवलंबून आहे.
हम्म. अशा वेळेस
तेव्हा जरांगे पाटील एकटा हा फॅक्टर नाही आहे किंवा इतिहासात छगन भुजबळ हा एकटा फॅक्टर नाही आहे.
हम्म.
It is the mass which both represent आणि तो मास कुठल्या बाजूने जाणार हा महत्वाचा.